सदस्य सौभाग्यवती अश्विनीजी ढोले, तदनंतर सौभाग्यवती मनीषा मोरे मॅडम, तदनंतर श्री भूषणजी मोरे सदस्य, आदरणीय श्री दीपकजी गायकवाड, सन्माननीय कुमार रुपेशजी जाधव, आदरणीय श्री दिनेशजी भोईर, आदरणीय श्री परेशजी रणदिवे आणि सन्माननीय श्री डॉक्टर कल्पेशजी तारमळे. सर्वांना विनंती आहे की मुख्य व्यासपीठावर येऊन आपण सन्मानानं सन्मानानं
एक प्राथमिक स्वरूपात उद्घाटन सोहळा आणि दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न होत आहे. ग्रामपंचायत सोनाईचे माजी सरपंच आणि देवा ग्रुप फाउंडेशन महिला कार्यकारिणी सदस्य मनीषा तानाजी मोरे मॅडम यांना विनंती करतोय की आपल्या शुभहस्ते आपण औक्षण करून प्रतिमांचं पूजन
अन्यायाच्या विरोधात निधड्या छातीनं लढण्याकरता हा तेजोमय दिव्याचा प्रकाश आणि या सर्व सर्व योद्ध्यांच्या सर्व थोर अर्थातच कुलदैवतांच्या चरणी आपण नतमस्तक.
आहे त्या मातांना प्राधान्य देऊन त्यांच्या शुभहस्ते सन्मान्य अध्यक्ष सुजित ढोले साहेबांनी महिलांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करून आजच्या या कार्यक्रमाच्या मातोश्री आहेत त्यांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करून आजच्या या कार्यक्रमाचा करूया शुभारंभ.
खर तर ज्यावेळी एका महिलेवर अत्याचार अत्याचार झाले त्यावेळी छत्रपती शिवरायांनी लांजाच्या पाटलाचा देखील चौरंग केला होता आणि हीच शिकवण या महाराष्ट्राच्या मातीला आहे. कदाचित त्याच शूर योद्ध्यांचा अर्थातच आदरणीय
होत नाहीये मेणबत्ती प्रज्वलित करा अगोदर. भरपूर हवा आहे आणि आजच्या ह्या गोड कार्यक्रमाचं उद्घाटन सोहळा दीप प्रज्वलन
महाराष्ट्राचा आराध्य कुलदैवत छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. निश्चयाचा महामेरू बहुत जनांचे मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं देखील पूजन इथे केलं जात आहे. ज्या भारताचं प्रशस्त संविधान ज्या महामानवाने इथे आपल्या सर्वांना बहाल केलं, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसांचा कालखंड घेतला गेला आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोण
वडिलांच्या अर्थात देवबाईंच्या या प्रतिमेला पुष्प अर्पण केलं जात आहे. त्यांच्या आठवणींना उजाला नक्कीच या माध्यमातून आपण पाहत आहोत.
आदरणीय आमचं
कार्यक्रमाचा प्रोटोकॉल आहे, ज्या मान्यवरांची आपण नावं घेतली आहेत त्यांनाच विनंती आपण स्टेजवर यायचं आहे. बाकी सर्व कार्यकर्त्यांना खुर्च्यांची देखील व्यवस्था करा, या बाजूला खुर्च्या तिकडे लावा, परंतु सगळ्यांनी बसून घ्या. कार्यक्रम सुंदर.
आम्ही लढत राहणार आणि बाईंसाठी एक खास मी निश्चित म्हणेन की निगाहों में मंजिल थी गिरे और गिरकर संभले, हवाओं ने तो बहुत कोशिश की गिराने की, मगर हम भी वो चिराग थे जो आंधियों में भी जलते रहे. एकदा जोरदार टाळ्या आपल्या खऱ्या अर्थाने इथे उपस्थित असणारेच आपल्या सर्वांचंच लाडकं व्यक्तिमत्व, मैत्रीसाठी काही पण केलं, गोर गरीब रयतेचं राज्य आणण्याचं काम आपण करतोय आणि त्या विचारांचे पायीक होऊन तुम्ही लढताय.
क्या बात है, क्या बात है.
सलाम आहे तुमच्या कार्याला.
नक्कीच अनेक
देऊन सन्माननीय आदरणीय आपल्या सर्वांचंच लाडकं व्यक्तिमत्व, आपला लढवय्या सेनापती, खर तर या महाराष्ट्राच्या मातीत असं मी याआधी देखील उल्लेख केला की या महाराष्ट्र काही लेचा पेचांचा महाराष्ट्र नाहीये, तर तो लढवय्यांचा महाराष्ट्र आहे आणि याच महाराष्ट्राच्या मातीतला हा ढाण्या वाघ त्यांचा इथे सन्मान होतोय. सुजित शेठ ढोले त्यांना इथे सन्मानित केलं जात आहे. एक विशेष सन्मान या व्यासपीठावर त्यांचा संपन्न होत असताना जोरदार टाळ्या.
जोरदार टाळ्या झालं पाहिजे. सुजित कपेश ढोले साहेब युवा अध्यक्ष, अर्थातच महाराष्ट्र राज्याचं एक तरुणांचं खंबीर नेतृत्व, देवा ग्रुप फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचं एक ठाणे वाघ, अर्थातच राजविचार उगवतात आणि प्रत्येकाच्या घरापर्यंत विचारधारा पोहोचवणाऱ्या ह्या युवकाला देऊया त्याच्या कार्याबद्दल त्यांच्या मातोश्री समवेत हा सन्मान. देवा ग्रुप संघटना सहसचिव, देवा ग्रुप कामगार संघटना सचिव श्री ज्ञानेश्वर शिर्के साहेब यांना विनंती करतोय आपण कार्यक्रमाचं प्रास्ताविक सादर करावं. या ठिकाणी पुणे जिल्हा महिला अध्यक्ष देवा ग्रुप फाउंडेशन सौ रुपाली.
उपस्थित सर्वांना जय देवा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती देवा ग्रुप संघटनेचे अध्यक्ष आणि देवा ग्रुप कामगार संघ सुजित पप्याभाई ढोले फाउंडेशनचे सचिव सन्मान्य तानाजी भाऊ मोरे भरीव असे सामाजिक कार्य केले जात आहे आणि त्याच्या जोडीलाच आता देवा ग्रुप संघटना आणि देवा ग्रुप कामगार संघटना ही हातात हात मिळवून काम करण्याला सज्ज झालेली आहे. मागील दहा ते अकरा महिन्यापासून देवा ग्रुप कामगार संघटना आणि देवा ग्रुप संघटना ही अतिशय चांगल्या पद्धतीने असे कार्य करत आहे. रेनकोट वाटप करण्याचं असे चांगलं असं काम देवा ग्रुप फाउंडेशनच्या माध्यमातून आतापर्यंत केलेलं आहे. दुचाकी स्वारांना हेल्मेट वाटप करण्याचं काम केलेलं आहे. अंगणवाडी विद्यार्थ्यांना, बालकांना.